सुप्रभात मित्रांनो, मी साई, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवारास गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज आलो आहे गिरगावमध्ये. गिरगावमध्ये गुढीपाडवा उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो पारंपरिक पद्धतीने. सो आपल्याला तो आज एक्सप्लोअर करायचा आहे. सो चला जाऊया, तो एक्सप्लोअर करूया गुढीपाडवा उत्सव.
कसाया डान्स करते लेझिम पथकाचं हार्दिक स्वागत.
तर मित्रांनो, फायनली वेळ आली आपला निरोप घ्यायची. खूप मजा आली, खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी मिळून. आता वेळ आली आपली ती निरोप घ्यायची. खूप मजा आली. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखदायी आनंददायी जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय. <laughs>